नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. आता लसणाला थोडा हलका सोनेरी रंग आला की त्याच्यामध्ये आपल्याला 5 ते 6 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. तर हिरव्या मिरच्या मी ह्या बारीक कट करून घेतलेल्या आहे आणि ह्या मिरच्या आपल्याला 1 मिनिटांसाठी तेलामध्ये व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहे. व्यवस्थित तळल्यामुळे भाजीमध्ये खाताना त्या कच्च्या लागत नाही आणि ठसका लागत नाही. तर इथे मी एक जुडी शेपूची भाजी बारीक चिरून घेतलेली आहे आणि ती 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर आता मिरच्या तळल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शेपूच्या भाजीचं पाणी नितरून शेपूची भाजी याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि ती 1 मिनिटांसाठी तेलामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे. गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर देखील आपल्याला 1 मिनिटांसाठी ही भाजी पुन्हा व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. आता इथे मी अर्धा तासांपूर्वी अर्धी वाटी मुगडाळ भिजत ठेवलेली होती. तर आता आपण ह्या भाजीमध्ये मुगडाळ देखील टाकून घेऊया. तर मूग डाळीच्या ऐवजी तुम्ही चणा डाळ देखील वापरू शकता, पण चणा डाळ ही 3 तास भिजत ठेवावी लागेल. आणि आता आपण ही मूग डाळ टाकल्यानंतर ही भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित अशी परतवून घेऊया. आता याच्यामध्ये मी इथे डाळ शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर आता आपल्याला 5 मिनिटांसाठी ही भाजी अशी शिजून द्यायची आहे. तर इथे तुम्ही मूग डाळीऐवजी अजून शेंगदाणे, लसूण आणि हिरवी मिरची याचं वाटण देखील टाकू शकता. तर अधूनमधून आपल्याला ही भाजी अशी हलवून घ्यायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित अशी मूग डाळ शिजल्या जाईल. तर आता 5 मिनिटे झालेली आहे आणि आता आपली शेपूची भाजी ही तयार झालेली आहे. तर भाकरीबरोबर खूपच छान लागते आणि डाळ घालून देखील खूप छान लागते ही भाजी. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.